नमस्कार मंडळी तुम्हाला सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे आता तुम्ही म्हणाल ह्या कसल्या वड्या तर भर हे तर तुम्हाला पुढे कळेलच आज आपण पौष्टिक वड्या करणार आहोत जे ह्या वड्या करण्यासाठी आपण भरभरून भाज्या वापरलेल्या आहेत शिवाय मुलं पालकाची भाजी खात नाही त्यामुळे ह्याच्यामध्ये पालकाचा सुद्धा वापर केलेला आहे आणि ह्या वड्याना तुम्ही तीन प्रकारे वेगवेगळ्या वेग पद्धतीत खाऊ शकता आता ते तुम्हाला पुढे सांगतेच पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा चला तर मग वेळ न करता आजच्या वेळेला सुरुवात करूया सुरुवातीला मिक्सरचं भांड्या घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ना चांगली मुठवर इतके पालक स्वच्छ धुवून चिरून घेई पालक ना धुवूनच चिरायची आहे चिरल्यानंतर धुवायची नाही पालक इथं शिजून घेतलेले नाही कारण पालक शिजवला ना तर त्याचे पोषक घटक आहेत ते निघून जातात त्याच्यामुळे न शिजवताच इथं पालक घेतले नंतर त्याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या दोन हिरवी मिरची त्याचबरोबर पुरेशी कोथिंबीर अर्धा चमच इतके जिरे घातलेत आणि थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि छान ना जमेन तितकं बारीक्याची पेस्ट करून घेतलेली आहे आता आपण जरा ही बाजूला ठेवून घेऊयात आता इथे एक भांडं घेतलंय आणि त्याच्यामध्ये ना दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे रोज आपण चपातीसाठी वापरतो ना तेच गव्हाचं पीठ घेतलं आहे चवीनुसार मीठ घालून पिठामध्ये ना मीठ सगळीकडे छान प्रकारे हे मिसळून घ्यायचं आहे आता आपल्याला पाणी घालायची काही करायचं नाही पण आता जी आपण पालकाची पिवरी करून घेतली होती ना ती संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ह्या पिवरीमध्येच ओलसरपणा आहे ना त्यामुळे आपल्याला लवकर पाणी घालायचं नाही सुरुवातीला आपण असं सुखच हे मळून घेणार आहोत आणि नंतर ना लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ म्हणून घेणार आहोत मला बघा आत्तापर्यंत नेमकी कसल्या वड्या करत आहोत हे सांगितलं नव्हतं तर आज आपण ना पालक पराठा वडी करत आहोत ह्याच्या अगोदर बघा मी वेगवेगळ्या वड्यांचे प्रकार तुम्हाला दाखवले जसं की उडदाच्या पापडाचे पालक वड्या बेसन वडी कोथिंबीर वडी त्याचबरोबर बीटची वडी नंतर बटाटा वडी असे वेगवेगळे वड्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत तुम्ही बघून घेऊ शकता बघा छान असं पीठ मळून झालं की याच्यावरती झाकण ठेवणं आपण दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात म्हणजे छान प्रकारे पीठ भिजलं जाईल आपण वड्यांसाठी ना एक मसाला करून घेऊयात त्याच्यासाठी बाऊलमध्ये बघा एक मध्यम आकाराची वाटी बारीक बारीक चिरून कोबी घेतला आहे नंतर ना एक गाजर ह्याच्यावरचं साल काढून खिसून घेतलेला आहे नंतर सेम वाटीने बघा पनीर खिसून घेतलेलं आहे अगदी तुम्ही चुरा करून घेऊ शकता पण खिसल्यामुळे छान एकसारखं खिसलं जातं त्याचबरोबर ना सिमला मिरची सुद्धा एकदम बारीक बारीक चिरून घेतले भरपूर अशी बारीक चिरलीवरून कोथिंबीर घातले मसाल्यामध्ये ना पाव चमच इतका गरम मसाला पाव चमच दाना पावडर चवीनुसार मीठ घातलेला आहे थोडंसंच मिरपूड घातलेला आहे आणि सर्व छान प्रकारे मिसळून घेऊयात तुम्हाला जर ह्याच्यातली कुठली भाजी आवडत नसेल नाही वापरला तर चालेल शिवाय तुम्हाला एखाद्या ह्याच्यामध्ये आणखी कुठली भाजी वापरायची असेल जसं की टॅमॅटो कांदा तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता आता तिखटपानासाठी मिरपूड घातलं पण थोडंसंच लाल तिखट घालते म्हणजे चव छान येईल तुम्हाला हवं तर आपली हिरवी मिरची असते ना एकदम बारीक बारीक चिरून वापरलात ना तरी सुद्धा चालेल आता सर्व छान असं मिसळून झालं बघा इथं आपला हा भाज्यांचा मसाला तयार झाला आपण बाजूला ठेवूयात भाज्या बघा सर्व चिरून ना ह्यांचा मसाला करूसपर्यंत आपलं जे पीठ मळायला होतं ना ते सुद्धा छान प्रकारे भिजलेलं आहे तर त्याच्यातलाच आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे म्हणजेच की उंडा घ्यायचा आहे आणि जसा चपातीला घेतो ना तसा आणि थोडंसं गव्हाचं सुकंपीठ पीठ भर भरून ह्याची आपण जशी चपाती लाटतो का नाही तशी लाटून घेणार आहोत पण चपाती लाटत असताना आपण मधीतनं घडी घालतो ह्याला काही घडी वगैरे घालण्याची गरज नाही छान एकसारखी चपाती आपली थोडी लाटून झाली की आपल्याला वरून ना तिळ भुरभरून घ्यायचे आहेत आणि पुन्हा ही चपाती लाटून घ्यायच्या आहेत म्हणजे कसं ह्याला ना तीळ आपल्या चिरटकले जातील म्हणून ना अशी आपल्याला तिळ पुन्हा आपण ही चपाती लाटून घेणार आहोत आता बघा दुसऱ्या बाजूला सुद्धा ही चपाती आपल्याला पलटी करायची आहे आणि तिकडल्या बाजूला सुद्धा आपल्याला तीळ भुरभुरून घ्यायचे आहेत आणि लाटून घ्यायचे म्हणजे कसे तीळ जे आहेत ना ते आपले निघायला नको चिटकून बसायला हवेत म्हणून अगदी बऱ्याच जणांना तीळ आवडतात म्हणूनही तर वापरलेत पण जर तुम्हाला तीळ आवडत नसतील तरी तर तेल नाही वापरा तरीसुद्धा चालेल छान अशी चपाती लाटून झाली पण ही चपाती ना जास्त जाड किंवा जास्त पातळ करायची नाही ह्याचं कारण ना तुम्हाला पुढे सांगते आपण जो भाज्यांचा मसाला केला त्या बघा तो घालायचा भरभरून छान प्रकारे आणि छान असा एक लेअर किंवा एक थर नाही ह्या चपातीवरती आपल्याला करून घ्यायचा आहे छान सगळीकडे पसरून घ्यायचं बघा एकसारखं छान प्रकारे पसरून झालं की आता आपल्याला ना दाबून चा। ह्याचा ना रोल करून घ्यायचा आहे मग ते त्याच्यात जरासुद्धा हवा राहता का म्हणे म्हणून छान असा दाबून रोल करायचा बघा सहजपणे रोल झाला आता कडेला बघा आपलं सारण नव्हतं का नाही म्हणजे जो, जो केलेला मसाला तो कडेपर्यंत आपल्याला पसरून घ्यायचा नाही मग कडायत ना ते त्याच्या कापून घ्यायच्या आणि असं पॅक करून घ्यायचं म्हणजे तिथनं मसाला येणार नाही आता बघा छान असा आपला हा पहिला रोल तयार झाला आता आपण ना ह्या ताटामध्ये काढून बाजूला ठेवूयात आता अशाच प्रकारे आणखीन एक करून घेते तुम्हाला म्हटलं होतं बघा चपाती पातळ किंवा जाड ठेवायची नाही जर पातळ ठेवलात ना तर रोल करत असताना हा फाटला जाईल आणि जर जाड ठेवलात ना तर या वड्या खाताना जर वरचं जर जाड असेल ना तर खायला तितकं चवदार ह्या वडा लागणार नाही म्हणून मध्यमच आकाराची चपाती लाटून ना ज्यामध्ये छान सगळीकडे पसरून सारण भरून रोल करून घ्यायचे आहे आता ह्या चाणीला तेल लावून घेतलंय आणि रोल ठेवले गॅसवरती कढईमध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं तर ही, ही चाळण वर ठेवायची झाकण ना एक आठ ते नऊ मिनटं ह्याची वाफ काढून घेतली आता बघा ह्याला बोट लावून बघायचं आपल्या हाताला जरासुद्धा चिटकत नाही शिवाय ना हे छान प्रकारे फुललेले आहेत चिरल्यानंतर बघा मग गॅस बंद करून ही चाळण आपल्याला खाली काढून घ्यायची आहे हे जा रोल थंड झाल्यानंतर ह्या चाळणीतन आपण बाहेर काढून कापून घेणार आहोत तुम्हाला ज्या जाडीचे हवेत ना त्या प्रकारे रोल तुम्ही इथं कापू शकता हे बघा ह्या ज्या वड्या आहेत ना त्या जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही ह्या पद्धतीत कापून घेतल्यात आता तुम्ही अशा प्रकारे सुद्धा नाश्ता खाऊ शकता पण आणखी छान चटपटीत फ्लेवर येण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं आहे ह्याला फोडणी द्यायची आहे त्यासाठी पॅनमध्ये बघा साधारण दोन चमचे इतकं तेल घातलंय त्याच्यामध्ये पाव चमच इतकी मोहरी पाव चमच जिरे पाव चमच तीळ घातलेत आणि काही कडीपत्त्याची ना चिरून घातलेत ही फोडणी छान तडतडायला लागली मग आता आपण ज्या वड्या कापल्या ना त्या छान प्रकारे हे ह्या फोडणीवरती घालून ना आपल्याला परतून आहेत म्हणजेच की ह्या वड्यांना खायला आणखीन छान लागतात आता तशा जरी खाल्ला तरीसुद्धा छान लागतात जण बघा डाएट करत असतात मग तेलकट पदार्थ खात नाहीत ना त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे शिवाय मुलांच्या टिफिनला असो किंवा नाश्त्यासाठी असो एकदम mm. पौष्टिक पोटभरीचा असा आपला हा नाश्ता तयार होतो आता तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते जर तुमच्याकडे वेळ नसेल वडा करून वाफवायला तर काय करायचं माहिती आहे का सेम चपाती लाटून घेतले आपलं जे मिश्रण केलेलं होतं ना मसाला तो सगळीकडे पसरून ह्याचा रोल करून घेतला आहे आणि आता आपण न वाफवताच इथं मी कापत आहे बघा पण कापत असं ना अलगत हाताने आपल्याला कापायचं आहे बरं का म्हणजे चिरल्यासारखं कापायचं आहे वरनं दाब द्यायचा नाही कारण आपण हे वाफवलं नसल्यामुळे ह्याच्यामध्ये जो आपण मसाला भरला आहे ना तो बाहेर येईल त्याच्यामुळे अलगत हाताने आपण कापून घ्यायचा आहे बघा छान प्रकारे इथं मध्यम आकाराच्याच ह्यासुद्धा वड्या कापून घेतल्या आपल्या ह्या वड्या कापून झाल्या तर आता आपल्याला एक स्टेप करायची ते म्हणजे बघा काय हां हे ज्या वड्या आहेत ना त्या हातावरती अशा जरा दाबून घ्यायच्या आहेत म्हणजेच की ह्याच्यातला जो मसाला आहे ना तो बाहेर येणार नाही म्हणून बघा अशा प्रकारे हलके हाताने दाबायचं आहे बरं का असं चपटं करून घ्यायचं आहे म्हणजे आपण हे तळून घेणार आहोत मग तळल्यानंतर छान जरा क्रिस्पी कुरकुरीत असा हा नाश्ता होतो आपल्याला ह्याला फोडणी देता येणार नाही कारण आपण हे वाफून घेतलेलं नाही त्याच्यामुळे आत्ता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत तळून म्हणजेच काय आपल्याला डी फ्राय करून घ्यायचे नाही हलके आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत त्याच्यासाठी पॅनमध्ये ना एक दोन चमचे इतकं तेल आहे आणि आता आपण ज्या वड्या केल्या त्या सोडून छान हलक्या सोनेरी रंग तांबूस येऊस पर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत का की त्या आतापर्यंत छान तळायला हव्या त्यामुळे आणि ज्या चांगल्या तळल्यामुळे ना येतो तुम्हाला त्याचं मोडून दाखवेलच आता बघा दोन्ही बाजूंनी छान अशा ह्या वड्या अशा तांबूस लालसर झाल्या की आता आपण ह्या बाहेर करणार आहोत पण ह्या भाजत असताना किंवा शालो फ्राय करत असताना ना गॅस मात्र मध्यम तू भारी ठेवायचं मला बघा व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की वड्या खाण्याच्या तुम्हाला तीन पद्धती सांगणार आहे त्या म्हणजे बघा पहिली पद्धत जी आहे त्या आपण वड्यांना वाफून घेतल्या होत्या बघा त्याला आपण ना फोडणी दिली ना तळल्या आपण तर त्या ह्या वड्या बरेच जण तेलकट खात नाहीत ना ते अशा वड्यांना वाफून खाऊ शकतील दुसरी पद्धत म्हणजे बघा आपण ह्या वड्या शॅलो फ्राय करून घेतल्या होत्या बऱ्याच जणांना बघा चटपटीत चमचमीत किंवा असं क्रिस्पी काहीतरी खायचं असतं मग त्यांच्यासाठी तुम्ही ह्या वड्याना अशा फ्राय करून घेऊ शकता बघा आता तुम्हाला मोडताना दाखवते छान खुसखुशीत झाल्यात की नाही म्हणजेच क्रिस्पी झाल्यात आणि तिसऱ्या बघा अगदी कमीत कमी वड्या म्हणजे तुम्हाला तशाच नसतील खायच्या तर फोडणी देऊन सुद्धा तुम्ही ह्या वड्या खाऊ शकता अगदी तीन पद्धतीत आहेत का नाही खाण्याच्या मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब असे फुडी येणारे असे साधे सोपे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील आणि तुम्हीसुद्धा नक्की हे पालक पराठा वडे करून बघा अतिशय पौष्टिक खायला छान लागते चला मग पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय